बघा, हा जेवण झाल्यानंतर आपापल्या डिश मध्ये, टिफिन मध्ये भरून घ्यायचं. ओके.
स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. सर्व आलेल्या पाहुण्यांचे खूप खूप सहर्ष स्वागत. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. ही प्रगती आहे आणि एकत्र काम करणं उन्नती आहे. या कलागुणांचा या कार्यक्रमानिमित्त आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आनंदले वातावरण अवघे इथले अतिथींच्या यावे
नाही हे बघा चहूकडे रंगपंचमी आरंभली. नव्या पालवीचा साज लेऊन सृष्टीही नटली. उद्घाटन सोहळ्यासाठी छोट्या बालगोपाल पक्ष्यांनी ही मैफिल थाटली. छोट्या बालगोपाल पक्ष्यांनी ही मैफिल थाटली. आलेल्या सर्व मान्यवर अतिथींचं नप शिक्षण मंडळातर्फे हार्दिक स्वागत.
उपस्थित झालात. आपली सर्वांची उपस्थिती हे मांगल्याचे प्रतीक आहे आणि म्हणूनच म्हणावेसे वाटते, स्वागत नसे हे फक्त आहे हा जिव्हाळा. पदस्पर्शाने पावन झाला हा सोहळा, पावन झाला हा सोहळा. उत्साहाने उत्साहित झालेल्या रसिकतेच्या कलेची ओढ उराशी बाळगून चैतन्य निर्माण करणाऱ्या आज या ठिकाणी उपस्थित झालेल्या सर्व बालकलाकारांचे, विद्यार्थ्यांचे, शिक्षक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
मेळा घेण्या कार्यक्रमाचा आस्वाद झाला जनसमुदाय गोळा. करीते स्वागत आलेल्या सर्व मान्यवरांचे, करीते स्वागत आ सर्व विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून पुन्हा एकदा आलेल्या सर्व पाहुण्यांचे स्वागत करायचे आहे.
माणुसकी म्हणजे प्रेम, माणुसकी म्हणजे जाणीव, माणुसकी म्हणजे माणसाने माणसाची केलेली कदर. अशी सर्व माणसांची नेहमी कदर करणारे कर्तव्यनिष्ठ, शिक्षणप्रेमी, कुशल प्रशासक, तसेच आम्हा सर्व मप शिक्षण मंडळाच्या शिक्षकांवर ज्यांचा अतिशय शिस्तीचा धाक असतो असे आमचे मुख्याध्यापक मुख्याधिकारी सन्माननीय माननीय श्री शेषरावजी चौधरी साहेब यांनी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं असं मी आमच्या सर्वांच्या वतीने त्यांना विनंती करतो.
आत्ताच ठोके सरांनी अध्यक्ष निवडीची जी सूचना आणली तिला मी आपणा सर्वांतर्फे अनुमोदन देते.
मी त्यांना विनंती करतो विनंती करतो की त्यांनी कृपया करून व्यासपीठावर यायचं आहे. सन्माननीय नानासाहेबजी गवते साहेब यांना विनंती आहे की त्यांनी
अलग अलग स्कूलों से आए हुए सरपरस्त पालकों का सांस्कृतिक महोत्सव समिति की जानिब से इस्तकबाल किया जाता है, स्वागत किया जाता है.
करणार आहोत. तुमच्या कलागुणांना आपण या ठिकाणी वाव देणार आहोत. बघा, बरेचसे विद्यार्थी वर्गामध्ये फार शांत बसतात. काही अभ्यास करणारे अभ्यास करता, गाणं म्हणणारे गाणं म्हणता, कविता म्हणणारे काय कविता म्हणता, पण एक विद्यार्थी असा असतो की तो अतिशय कोपऱ्यामध्ये शांत बसतो, कोणाशी बोलत नाही, काही नाही.
के तम सारे जिससे डर छट जाते हैं, एक नूर बहे रूहानी सा रोशन यह आलम हो जाए. आओ हम सब मिलकर एक झिलमिल दीप जलाते हैं, एक झिलमिल. व प्रमुख पाहुणे यांना मी विनंती करते की त्यांनी सरस्वती मातेचे पूजन व अंधकाराचा नाश करण्यासाठी.
चैतन्य फुलावे होऊनी सरस्वती पूजन.
मॅडमांना मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर. संस्कृती आहे आपली प्रकाशाची, संस्कृती आहे आपली प्रकाशाची, शीतलता आहे त्या चंद्राची, हीच प्रथा आहे आपल्या भारतीय संस्कृतीची, आपल्या भारतीय संस्कृतीची.
घ्या ते दीप.
म्हणजे देवाचे पूजन, देवाची आराधना होणं गरजेचं असतं आणि म्हणूनच आपल्या या सोहळ्याचं आपल्या या सोहळ्याची सुरुवात करण्यासाठी आपण सरस्वती मातेचं पूजन केलेलं आहे. मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन देखील झालेलं आहे. यानंतर येथे शारदा देवीचे आहे भवन, येथे शारदा देवीचे आहे भवन, विद्या देवीचे गातो आम्ही कवन, विद्या देवीचे गातो आम्ही कवन. त्यासाठी आता होणार आहे या ठिकाणी ईशस्तवन. ईशस्तवन ईशस्तवनसाठी इयत्ता शाळा क्रमांक सातच्या विद्यार्थिनी.
मनोभावे झाले सरस्वती पूजन, प्रसन्न भावनेने केले दीप प्रज्वलन. झाले सरस्वती पूजन, प्रसन्न भावनेने केले दीप प्रज्वलन. उत्साहाने झाले कार्यक्रमाचे उद्घाटन. उपस्थित उपस्थितांना वाहूया स्वागत सुमन. आपल्या कार्यक्रमाचं अधिकृत उद्घाटन सर्व सन्माननीय सदस्यांनी केलेलं आहे. मी इयत्ता नप शाळा क्रमांक सात च्या विद्यार्थ्यांना विनंती करतो की त्यांनी ईशस्तवन म्हणावे.
माझे मन पावन होते, माझे मन पावन होते. हंसवाहिनी सरस्वतीच्या पदकमली रमते, माझे मन पावन होते, माझे मन पावन होते. मूर्ती साजरी नयन मनोहर, धवल वस्त्र किती शोभे सुंदर. मूर्ती साजरी नयन मनोहर, धवल वस्त्र किती शोभे सुंदर. चंद्र लाजे उदास अंबर भारावून जाते, माझे मन पावन होते, माझे मन पावन होते. हंसवाहिनी सरस्वतीच्या पदकमली रमते, माझे मन पावन होते, माझे मन पावन होते. वीणा हाती मंजुळ वादन, श्वेत कमल हे मंगल आसन. वीणा हाती मंजुळ वादन, श्वेत कमल हे मंगल आसन. राजहंस तव राजस वाहन, घे वंदन माते, माझे मन पावन होते, माझे मन पावन होते. हंसवाहिनी सरस्वतीच्या पदकमली रमते, माझे मन पावन होते, माझे मन पावन होते.
आम्ही केली आहे. जगत कल्याणाची कामना करून तुझ्या पुढे, जगत कल्याणाची कामना करून तुझ्या पुढे गुणगान आज तुझे गायले आहे. या सुंदर गीतानंतर, या सुंदर ईशस्तवनानंतर अपेक्षा करूया. यानंतर पुढे
गाव गाऊया गीत स्वागताचे, मंगल तोरण हे शब्दांचे.
इसके बाद
मान्यवरांच्या उपस्थितीने भारावलेल्या अंतकरणाने ऐकू ऐकुऱ्या चिमुकल्यांच्या मनातील स्वागतांच्या भावना अर्थातच स्वागत गीतातून आज आपण प्रकट करणार आहोत.
मैं आए हुए मेहमानों की खिदमत में स्वागत गीत पेश करने के लिए नगर परिषद उर्दू शाला नंबर एकोणावीस शाला के विद्यार्थियों को आवाज देता हूं कि वो आए और हमारे मेहमानों की खिदमत में स्वागत गीत पेश करें।
आमदीद महोदरम, खुश आमदीद महोदरम. शुभमंगलम शुभमंगलम सुस्वागतम अभिनंदनम. सुस्वागतम अभिनंदनम अभिनंदनम सुस्वागतम. किसका हुआ है आगमन, छाया हुआ है बाग रोशन हुई है अंजुमन, रोशन हुई है अंजुमन, डोले खुशी से हर सुमन, डोले खुशी से हर सुमन। मेहमान है आदरणीय, मेहमान है आदरणीय, शुभ मंगलम शुभ मंगलम, सुस्वागतम अभिनंदनम, सुस्वागतम अभिनंदनम, अभिनंदनम सुस्वागतम. ध प ध म प ग प प प प प ध प ध म प ग प प प प नि सा नि ध प नि ध प म ध प म ग ग म नि सा ग म नि सा ग म नि सा. चाहत की चांदनी खिली, उल्फत की बांसुरी बजी, आनंद से कली कली, आनंद से कली कली, गुलशन में मुस्कुरा उठी, गुलशन में मुस्कुरा उठी, गुलशन हुआ है सुंदरम, गुलशन हुआ है सुंदरम, शुभ मंगलम शुभ मंगलम, सुस्वागतम अभिनंदनम, सुस्वागतम अभिनंदनम, अभिनंदनम सुस्वागतम. ये आप ही कमाल है, ये आप ही की शान है, स्वागत में हर जवान है, स्वागत में हर जवान है, स्वागत में सबका ध्यान है, स्वागत में सबका ध्यान है. है हर गया नंदनम, है हर गया नंदनम, शुभ मंगलम शुभ मंगलम, सुस्वागतम अभिनंदनम, सुस्वागतम अभिनंदनम, अभिनंदनम सुस्वागतम. ध प ध म प ग प प प प प ध प ध म प ग प प प नि सा नि ध प नि ध प म ध प म ग ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि सा. उपकार है ये आपका, आए हुजूर खुशनुमा, करता अदा है शुक्रिया, करता अदा है शुक्रिया. हर एक यहाँ छोटा बड़ा, हर एक यहाँ छोटा बड़ा, आए हैं शुभ भाषणम, आए हैं शुभ भाषणम, शुभ मंगलम, शुभ मंगलम, सुस्वागतम अभिनंदनम, सुस्वागतम अभिनंदनम, अभिनंदनम, सुस्वागतम. खुश आमदीद मोहतरम, खुश आमदीद मोहतरम, शुभ मंगलम, शुभ मंगलम, शुभ मंगलम, सुस्वागतम अभिनंदनम, सुस्वागतम अभिनंदनम, अभिनंदनम, सुस्वागतम, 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 सुस्वागतम.
डोक्यावरून जात होते, पण तरी पण कानांना अतिशय सुंदर वाटत होते, मनाला भावत होते. खरोखरच या ठिकाणी ज्या मुलींनी स्वागत गीत म्हटलं, अतिशय सुंदर.